नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक नम्र विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. नरेंद्र मोदींच्या सर्व समर्थकांना बांगलादेशमधल्या घटनांनी विचार प्रवृत्त केलं आहे आणि त्यांच्यातल्या अनेकांना जे वाटतंय ती भूमिका मी मांडत आहे. मोदींच्या हितचिंतकांना, मोदींच्या भक्तांना आता वाटायला लागलेलं आहे की आता विश्वगुरु होण्याचा नाद सोडा, भूतकाळात वीस वर्ष मागे जा, आम्हाला पुन्हा एकदा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून काम करणारे नरेंद्र मोदी बघायचे आहेत. एखाद्या राजकीय नेत्याला भूतकाळात मागे जाणं सोपी गोष्ट नाहीये, पण ते अशक्यही नाहीये. नरेंद्र मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा जग वेगळं होतं. दोन हजार वीस साली जेव्हा कोविडचं संकट आलं तेव्हा जग वेगळं होतं आणि दोन हजार चोवीस सालचं जग वेगळं आहे. आज जेव्हा आजूबाजूला आपण बघतो तेव्हा सगळीकडे अस्थैर्य, अनिश्चितता आणि यादवीची भीती जाणवते. बांगलादेशात जी गोष्ट घडली ती गोष्ट निश्चितपणे भारताच्या गुप्तहेर संस्थांचं, भारताच्या परराष्ट्र धोरणाचं अपयश म्हणून रंगवली जाईल. हे खरं आहे की तुम्ही किती जरी खर्च केलात, कितीही माणसं नेमलीत तरी आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये ज्या घटना घडतात त्या आधीच ओळखायला तुम्ही सज्ज असता तसं नाही. अरब राज्यक्रांती झाली तेव्हा अशी काही राज्यक्रांती होऊ घातली हे ना अमेरिकेला कळलं होतं, ना इस्रायलला कळलं होतं, ना अन्य कोणत्या देशाला कळलं होतं. आणि क्रांतीचा हा आगडोंब उसळून एवढा मोठा होईल. आणि त्यामुळे मी आशाने म्हणत नाहीये की बांगलादेशमध्ये जे झालं ते आपल्याला आधीच कळायला हवं होतं की जनतेचा उद्रेक एवढा मोठा होईल. मुद्दा असा आहे की आता हे झाल्यावर पुढे काय? आज मी अनेक मराठी वर्तमानपत्रातले लेख बघितले, अगदी सामनातलाही लेख बघितला.
महाराष्ट्र टाइम्स असेल, लोकमत असेल, सगळीकडे म्हणजे जे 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 अशा ठिकाणी जे स्तंभलेखन करतात त्यांच्यापैकी अनेकांनी असं लिहिलंय की बांगलादेशच्या या परिस्थितीला शेख हसीना यांची हुकुमशाही जबाबदार होती. त्यांनी लोकशाहीची गळचेपी केली आणि बांगलादेशमध्ये एक प्रकारची हुकुमशाही लादली. या हुकुमशाही विरुद्ध लोक रस्त्यावर आले. एक लोकशाही देश आणि जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश म्हणून आपल्याला अन्य देशांमध्येही लोकशाही असावी असं वाटणं आणि तिथली प्रत्यक्ष परिस्थिती माहीत असणं याच्यात जमीन आसमानाचा अंतर आहे. बांगलादेशमध्ये निश्चितपणे लोकशाही नव्हती. शेख हसीना यांनी गेल्या किमान दोन निवडणुका मॅनेज केल्या होत्या. दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्यांचा विजय झाला होता, पण चौदापासनं त्यांनी निवडणुका एक रिग करायला, निवडणुका त्यांचा निकाल आपल्या बाजूने वळवायला सुरुवात केली आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुका तर यातला कळस होता. पण यातली एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बांगलादेशमध्ये जर शेख हसीना जिंकल्या नसत्या आणि खरोखर लोकशाही मार्गाने निवडणुका झाल्या असत्या तर आज तिथे जमाते इस्लामी सत्तेवर आली असती. जमाते इस्लामीवर दोन हजार तेरा साली बंदी घालण्यात आलेली, पण जमाते इस्लामीनी जो धुडगूस घातला असता, जो इस्लामवाद पसरवला असता, आज बांगलादेशमध्ये जे चित्र ठिकठिकाणी दिसतंय की हिंदू मंदिरांवर, हिंदूंच्या घरांवर हल्ले होत आहेत. दुसरंही चित्र दिसतंय, काही ठिकाणी स्थानिक लोकांनी, त्याच्यात विद्यार्थी असतील, तरुण असतील, त्यांनी किंवा स्थानिक रहिवाशांनी हिंदू मंदिरांच्या भोवती एक पहारा दिलेला आहे की या मंदिरांवर हल्ला होऊ नये म्हणून. पण दुसरीकडे अनेक ठिकाणी हिंदू मंदिरांवर, हिंदू घरांवर हल्ले झाल्याच्या घटना आहेत. याचं कारण म्हणजे जमाते इस्लामी ही Hamas, Hezbollah, Islamic Jihad, ISIS, Al Qaeda, Muslim Brotherhood या सगळ्या संघटनांसारखी इस्लामवादी संघटना आहे. त्याची मुळं भारतात आहेत. फाळणीला ही संघटना जबाबदार होती आणि बांगलादेश निर्मितीच्या वेळेला पाकिस्तानच्या वतीने बांगलादेशात अत्याचार करण्यात ही संघटना जबाबदार होती. अशा संघटनांना तुम्ही लोकशाही विचारांनी सत्तेवर येऊन दिलं असतं तर बांगलादेशात आज जे आठ टक्के हिंदू दिसत आहेत ते कदाचित एक टक्का उरले असते. आणि त्यामुळे इथले चिंतक, विचारवंत आणि चहा बिस्किट पत्रकार त्यांना जो लोकशाहीबद्दलचा कळवळा आहे त्यांनी लक्षात ठेवावं की लोकशाहीच्या नावावर इस्लामिक मूलतत्ववाद पसरवणं आणि पसरला तर त्याचे भारतासारख्या देशासाठी जे विघातक परिणाम होऊ शकतात त्याची कल्पना तरी तुम्हाला आहे का? आणि जर कल्पना असून तुम्ही अशा प्रकारच्या गोष्टी बोलत असाल का, तर म्हणजे जे बांगलादेशमध्ये झालं तसंच काहीतरी भारतात व्हावं, उद्या एखाद्या परीक्षेचा पेपर फुटला तर हे लोक अशाच प्रकारचा धुडगूस भारतातल्या रस्त्यांवर घालतील. यासाठी आपण सज्ज आहोत का? यासाठी आपण सावध आहोत का? हा विचार केला पाहिजे. आजच्या परिस्थितीत संपूर्ण देशाने एकत्र येऊन बांगलादेशबद्दल भूमिका घ्यायला पाहिजे. काही पक्षांनी तो समजूतदारपणा दाखवला, पण मला खात्री आहे की आपल्या देशातले काही पक्ष या घटनांकडे एक संधी बनून बघून आगीत तेल घालण्याचं काम अवश्य करतील. आणि या सगळ्यांशी निपटायचं असेल तर मोदींनी आता आपला रुद्रावतार धारण करायला पाहिजे. हे जे विश्वगुरूचं जे गोडवे गात आहेत, म्हणजे कोणालाही वाटेल भारताने विश्वगुरू व्हावं. आणि याच्या आधी मीही भारताचं स्थान जगात कसं उंचावलं याच्याबद्दल अनेक व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्यावर पुस्तक लिहिलेलं आहे. निश्चितपणे भारताचं स्थान जगात उंचावलेलं आहे, भारतीयांना जगभरात प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे. निश्चितपणे भारताची प्रतिमा जगात सुधारलेली आहे. पण अजून विश्वगुरू होण्याच्या दृष्टीने आपल्याला दिल्ली खूप दूर आहे. हावडी मोदीच्या सभेत पन्नास हजार लोकांसमोर भाषण केलं म्हणून किंवा कोणत्या तरी देशाच्या पंतप्रधानांना मोदी is a boss म्हटलं म्हणून स्वतःची कॉलर टाईट करणं हे निवडणुकीच्या प्रचारात ठीक आहे, पण जर तुम्हाला खरंच जागतिक नेतृत्व करायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी म्हणजे गुप्तहेर संस्था ज्या करतील ते त्यांचं कामच आहे, पण एक समाज म्हणून बांगलादेशमध्ये काय चाललंय, म्यानमारमध्ये काय चाललंय, म्यानमारमध्ये ज्या गोष्टी चालल्यात त्याच्यात बांगलादेश कशा प्रकारची भूमिका बजावू शकतो, इराणमध्ये काय चाललंय, आफ्रिकेत काय चाललंय, या सगळ्याचं तुमच्याकडे अद्ययावत ज्ञान पाहिजे. या सगळ्या गोष्टींशी परस्परांचे असलेले संबंध. आता इंग्लंडमध्ये प्रचंड हिंसाचार चाललाय, त्या हिंसाचाराचा बांगलादेशमधल्या घटनांशी संबंध आहे का? या सगळ्यांचा मनोज जरांगेंच्या आंदोलनाशी काही संबंध आहे का? या सगळ्याचा अभ्यास करणारी, या सगळ्याचा विचार करणारी यंत्रणा पाहिजे. ही जर यंत्रणा नसेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या नजरेतनं सुटत असतील तर आज जे बांगलादेशमध्ये झालं, जे आपण पकडायला अय-, अपयशी ठरलो, त्या गोष्टी उद्या आपल्याकडे झालं, आपल्याकडे हे अग्रलेखातनं अशा प्रकारची चिथावणी द्यायचं काम करायला लागले तर त्याच्यावर नजर ठेवायचं काम देवेंद्र फडणवीसांचं आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून, का अमित शहांचं आहे देशाचे गृहमंत्री म्हणून, का अजित डोवालांचं आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांचं म्हणून, का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे की समाजात एकोपा राहावा म्हणून?
हे जग खूप वेगाने उतरणीला लागलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी वातावरणातील बदल, कुठेतरी गरिबी, कुठेतरी अनियंत्रित स्थलांतर, धार्मिक विद्वेष या सगळ्याचा परिणाम कसा होईल हे सांगता येत नाही. आणि ते जर परिणाम ताब्यात ठेवायचे असतील तर मोदींना आपल्याला दोन हजार दोनच्या अवतारात, म्हणजे मी गुजरात दंग्यांबद्दल म्हणत नाहीये, पण गुजरात दंग्यांनंतर नरेंद्र मोदींचं जे रूप होतं, सगळं जग विरोधात उभं ठाकलं होतं. अनेक देशांनी व्हिसाची बंदी घातली होती, माध्यमं सकाळ संध्याकाळ शिव्यांची लाखोली वाहत होते आणि मोदी एकटे लढत होते. आणि अशा प्रकारच्या लढाईत नरेंद्र मोदींनी स्वतःला पोलादासारखं मजबूत केलं. पण आता गेले काही वर्ष असं दिसतंय की या सगळ्या जागतिक घडामोडींमध्ये भारताला जे मानाचं स्थान मिळालंय त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचं स्थान म्हणजे भूमिका अतिशय महत्वाची आहे. पण आजचं जग हे मानाचं स्थान देणारं नाहीये, आजचं जग हे घरंगळत जाणारं जग आहे आणि याच्यात तुम्हाला पाय खंबीरपणे रोवून उभं राहावं लागेल. भारत एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आहे, देशाची ताकद मोठी आहे, देशाची क्षमता मोठी आहे, पण त्याचबरोबर देशाच्या ज्याला व्हल्नरॅबिलिटीज म्हणतात, आपल्या दोन सीमांवर दोन मोठे टाइम बॉम्ब आहेत. बांगलादेशचा टाइम बॉम्ब फुटला तर आपल्याला एवढी अस्वस्थता झाली, पाकिस्तानचा टाइम बॉम्ब आणखीन वाईट अवस्थेत आहे, डोक्यावर मोठा बॉम्ब आहे. देशांतर्गत अनेक ठिकाणी यादवी युद्ध भडकवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा परिस्थितीत मला मान्य आहे की लढाई एकट्या मोदींची नाही, समाज म्हणून आपली लढाई आहे. आपण सातत्याने गाफील राहतो, आपण एक करदाते म्हणून विचार करतो, कधी आपण मध्यमवर्गीय म्हणून विचार करतो, पण उद्या अशा प्रकारचे परिस्थिती बांगलादेशमधनं भारतात आली तर तुमचं आमचं सगळ्यांचं जीवन प्रभावित होणार आहे. आणि त्यामुळे अशा प्रसंगी देशाचं स्थान टिकवणं, देशाला सुरक्षित राखणं, त्याच्यासाठी जे काही करणं आवश्यक आहे ते करावं लागेल. त्याच्यासाठी अनेक कटू निर्णय घ्यावे लागतील, त्याच्यासाठी कदाचित काही व्यक्तिगत स्वातंत्र्यावर बंधनं आणावी लागतील. लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा लोकशाहीचा प्राण असतो, पण जिथे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येऊ शकते अशा ठिकाणी, जिथे तुमचे विरोधक देशाबाहेर घडणाऱ्या घटनांतून धडा घेण्याच्या ऐवजी देशाच्या शत्रूंना भारतात निमंत्रित करत असतील तर तिथे वेगळी भूमिका घेणं आवश्यक आहे. बांगलादेशमधल्या घटना या खूप जागं करणाऱ्या घटना आहेत.
याच्यामध्ये पाश्चिमात्य देशही सहभागी आहेत, कारण ते देश त्यांच्या राष्ट्रीय हिताशी बांधले गेलेले आहेत. तुम्हाला विश्वगुरु करण्यासाठी अमेरिका जन्माला आलेली नाहीये. अमेरिका त्यांच्या हिताचे रक्षणासाठी परराष्ट्र धोरण आखते आणि असं म्हटलं जातं, अमेरिकेत जेव्हा महामंदी येते, आर्थिक संकट येतात, तेव्हा जगात अनेक ठिकाणी युद्ध सुरू होतं, यादवी सुरू होते, कारण याच्यातनं अमेरिकेचा फायदा होतो. मला मान्य आहे की अशा प्रकारची संकटं ब्रिटनमध्ये ब्रिटनमध्येही ज्या प्रकारचा हिंसाचार आणि गोरे लोक हिंसाचार करतात, म्हणजे गुजरात दंग्यांची आठवण होई अशा घटना आहेत. मुसलमानांना लक्ष्य करून त्यांची दुकानं फोडणं, त्यांची घरं जाळणं, हे प्रकार ब्रिटनमधले गोरे ब्रिटिश लोक करतायत. पण या देशांची परिस्थिती वेगळी आहे, तिथे स्थैर्य आहे, तिथे राजकीय समजूतदारपणा आहे. भारताकडे या गोष्टींची म्हणावी तेवढी तयारी नाही आणि त्यामुळे आता ही तयारी तातडीने करायची गरज आहे. बांगलादेशच्या घटनातनं धडा शिकून अशा घटना भारतात होणार नाहीत. कोणीही कोणत्याही कारणासाठी देशाच्या अखंडतेला, देशाच्या सुरक्षेला, देशाच्या ऐक्याला सुरुंग लावणार नाही, यासाठी जागं होण्याची वेळ आहे. आणि त्याच्यासाठी माझी विनंती आहे, मनापासूनची विनंती आहे की मोदींनी दोन हजार दोन ते दोन हजार सात मधला जो अवतार आहे तो परत घ्यावा. विश्वगुरु नंतर होता येईल, जगातल्या नेत्यांकडनं वाहवा नंतर मिळवता येईल. आधी घर सुरक्षित राहिलं, त्याला आग नाही लागली, कारण चहूबाजूनी वणवा आहे. घर सुरक्षित राहिलं तर सर सलामत तो पगडी पचास. आणि म्हणून पुन्हा एकदा बॅक टू बेसिक्स, पुन्हा एकदा भूतकाळात जाणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.